नमस्कार. तळकोकणामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्र, गोवा या दोन्ही राज्यांमध्ये एक असं व्यक्तिमत्व आहे जे आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने आणि आपल्या लेखणीने भल्या भल्यांच्या मनामध्ये काहूर निर्माण करतं. सामाजिक, बँकिंग, उद्योग, साहित्य, कला, क्रीडा अशा सर्व क्षेत्रांना हे व्यक्तिमत्व स्पर्शून काम करतं. व्यवसायाने ते उद्योजक आहेत. पदवीने जर विचार केला तर ते पत्रकार आहेत, ॲडव्होकेट आहेत, सल्लागार आहेत, एक उत्कृष्ट काउन्सिलर आहेत, सर्वात महत्वाचं एक उत्तम मार्गदर्शक मित्र आहेत. अटल प्रतिष्ठान sindhudurg याचे ते sawantwadiचे रहिवासी असून संस्थापक अध्यक्ष आहेत. खऱ्या अर्थाने ॲडव्होकेट नकुल पार्सेकर यांचं नाव अवघ्या महाराष्ट्राला परिचित झालं आहे. ते म्हणजे ते जे लिहितात सोशल मीडियावर, जे प्रासंगिक लिहितात, त्यामुळे या देशातले केंद्रीय मंत्री असतील, या देशातले मोठे मोठे उद्योजक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्या सर्वांशी ते नाव जोडलं गेलं आहे. एवढं सगळं सांगण्याचं कारण असं की आज या जिंदादिल व्यक्तिमत्वाचा वाढदिवस. आपल्यासोबत स्वतः ॲडव्होकेट नकुल पार्सेकर आहेत. पार्सेकर सर, आमच्या चॅनलच्या वतीने तुम्हाला हृदयापासून पहिल्यांदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
खऱ्या अर्थानं आज तुमचा वाढदिवस आहे. वाढदिवस म्हटला की येतो संकल्प, काहीतरी नवीन करण्याची उर्मी. आजपर्यंत तुम्ही सामाजिक क्षेत्रात असेल, उद्योग क्षेत्रात असेल किंवा नाती गोती सांभाळत असताना प्रत्येक क्षेत्राला न्याय दिलेला आहे. या नवीन वर्षाचा काय असा संकल्प आहे मनामध्ये की तो तुम्ही सिद्धीस नेणार आहात?
महत्वाची गोष्ट म्हणजे आपला जेव्हा वाढदिवस येतो तेव्हा आपल्या आयुष्यातलं एक वर्ष कमी होतं. माझा आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की दोन हजार वीसमध्ये मी टपाल खात्यातून स्वेच्छानिवृत्ती घेतली.
पंचवीस वर्ष झाली.
स्वेच्छानिवृत्ती यासाठीच घेतलेली होती की या सगळ्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या सगळ्या चळवळीमध्ये मी पोस्ट खात्याच्या नोकरीला वेळ देऊ शकत नव्हतो आणि ते मनाला पटत नव्हतं, त्यामुळे मी नोकरी सोडली. सुरुवातीला काही वर्ष भारतीय जनता पक्षाचं राजकीय पक्षामध्ये काम केलं आणि नंतर मग लक्षात आलं की राजकीय पक्षात काम करण्यासाठी जो एक वेगळा सकारात्मक विचार असावा लागतो तो विचार माझ्याकडे नाही आहे, याचं मी आत्मचिंतन केलं आणि मग मी निर्णय घेतला, या देशातील आदर्श राजकारणी, या देशातील एक आदर्श मार्गदर्शक, आदर्श पंतप्रधान होऊन गेले ते अटलजींच्या नावानं अटल प्रतिष्ठान ही संस्था स्थापन केली.
त्यापूर्वी मी भारतीय मजदूर संघामध्ये कार्यरत होतो. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा विद्यापीठ प्रतिनिधी होतो. मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थी मंडळाच्या निवडणुका निवडणुकाही मी लढवलेल्या होत्या. संघ परिवारातील अगदी ज्येष्ठ श्रेष्ठ अशा सगळ्या कार्यकर्त्यांचा अगदी खूप मोठा सहवास मला लाभला. त्यामुळे संस्कारांची शिदोरी माझ्या पाठीशी होती. एक गोष्ट अशी होती की जेव्हा मी भारतीय मजदूर संघाचं काम करायचो त्यावेळी कामगार क्षेत्रात एक घोषणा होती की कामगारांच्या मूलभूत हक्कांबरोबर त्यांना राष्ट्रभक्तीचा आणि राष्ट्रशक्तीचेही धडे मिळाले पाहिजेत, हे भारतीय मजदूर संघाचं ब्रीदवाक्य घेऊन काम केलं. साधारणपणे वीस वर्ष मी त्या चळवळीमध्ये होतो. त्यानंतर विद्यार्थी परिषदेत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम केलं. तेव्हाही काही त्या जेवढ्या जमतील तेवढ्या गोष्टी मी माझ्या क्षमतेप्रमाणे केल्या. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की या सगळ्या विषयामध्ये समाजामध्ये असा शोषित पीडित असा वर्ग आहे जो वर्ग दबला गेलेला आहे. अशा दबल्या गेलेल्या वर्गासाठी ती एक मी वेगळी स्लोगन घेतली की चलो जलाए दीपवा जहा अभी भी मंदिर आहे. मी आता अनेक संस्थांवर काम करतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशा एका संस्थेवर मी काम करतोय जी नसीमा हुरजुक ज्याच्या अध्यक्ष आहेत, ज्या नसीमा हुर्ज नसीमा हुरजुक या साहसच्या अध्यक्ष आहेत आणि त्या नसीमा हुरजुकचा हुरजुक मॅडमांचा सत्कार आणि त्यांचं कौतुक हे या देशातील माजी प राष्ट्रपती सन्माननीय अब्दुलजी कलाम, माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अशा अतिरथी महारथींनी यांचा त्यांचा या सगळ्यासाठी कौतुक केलं होतं.
साहस
त्या संस्थेचा विश्वस्त म्हणून काम करत असताना आयुष्यातला बराच वेळ जरी द्यावा लागला आणि काही आर्थिक जरी त्या ठिकाणी खर्च करावा लागला तरी मला त्याचं दुःख वाटत नाही. मला समाधान या गोष्टीचं आहे की त्या साहसमध्ये अगदी सत्तर टक्के ऐंशी टक्के जी माणसं डिसेबल आहेत, ज्यांना अपंगत्व आहेत, त्यांना त्या साहसच्या माध्यमातून आम्ही आत्मनिर्भर केलेलं आहे, त्यांना त्यांच्या पायावर उभं केलेलं आहे.
दिव्यांग, क्या बात,
आणि अशा कामामध्ये सन्माननीय नसीमा हुरजुक यांनी मला संधी दिली, त्याचा मला निश्चित साहित्यिक चळवळीमध्ये कोकण मराठी साहित्य परिषदेमध्ये मी जो सक्रिय झालो तो सन्माननीय स्वर्गीय विद्याधर भागवत कोकण भूषण यांच्या मार्गदर्शनाखाली भागवत विद्याधर भागवत आणि उषाताई भागवत यांचा खरा तर मी मानसपुत्रच होतो. त्यामुळे साहित्यिक चळवळीमध्ये थोडीफार आशा निर्माण झाली, इच्छा निर्माण झाली आणि त्यानुसार त्या चळवळीमध्ये काम करायला लागलो. ग्राहकांच्या हितासाठी जवळजवळ अशासकीय संस्था म्हणून मी गेले दहा वर्ष कार्यरत आहे, ज्या माध्यमातून मी अनेक कामं केली. एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर एक गरीब बिचारा शेतकरी ज्याच्या दोन म्हशी या ज्या वायर्स असतात, वाहिन्या असतात, विद्युत वाहिन्या, त्या अंगावर पडल्यामुळे मेलेल्या होत्या. मी छोटीशी बातमी पेपरमध्ये वाचली आणि तो विषय मी ग्राहक परिषदेच्या प्लॅटफॉर्मवर घेतला आणि आश्चर्य वाटेल की त्या बिचाऱ्या गरीब शेतकऱ्याला जो ज्याने कर्ज काढून त्या म्हशी घेतलेल्या होत्या त्याला तो न्याय मिळाला.
आता सुद्धा आजच्या दिवशी सुद्धा अशा प्रकारचा विषय घडला. एक एक महिला जी ॲडमिट होती, खूप अस्वस्थ होती, पण त्या ठिकाणी ज्या खाजगी हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ती ट्रीटमेंट देणं शक्य नव्हती. सन्माननीय जिल्ह्याचे जे श्रीपाद पाटील आहेत, आपले सिव्हिल सर्जन, त्यांना सांगून त्या महिलेच्या पुढच्या उपचाराची तजवीज केली.
सी एस
हे एकच मी उदाहरण सांगलं, पण दिवसातून असे अनेक विषय येत असतात. आणि सुदैवाने या जिल्ह्यातील जे सगळे प्रशासकीय अधिकारी आहेत त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी माझा एवढा सुसंवाद निर्माण झालेला आहे की त्या सुसंवादाचा उपयोग मी अशा अडलेल्या पडलेल्या गरजवंतांसाठी करतो. ते अधिकारी तेवढा सकारात्मक विषय देतात. कदाचित माझा तो एक दुर्गुण असेल की मला खोट्या गोष्टी सहन होत नाहीत. माझा स्वभाव खूप रोखठोक आहे. जे बुद्धीला पटत नाहीत त्याच्यात कितीही व्यक्तिगत तोटा झाला तरी मी ते ॲडमिट करत नाहीत. त्याचे परिणाम भोगावे लागतात, पण मला त्याचं अजिबात वाईट वाटत नाही.
का नाही
कारण सत्याची बाजू घेऊन संघर्ष करत असताना जर काही जखमा झाल्या तर त्या जखमा शांतपणे सहन करायच्या असतात आणि आता मला त्याची सवय झालेली आहे. या सगळ्या प्रवाहात नावं घ्यायची झाली तर अशी खूप नावं आहेत. वृत्तपत्र क्षेत्रातली माणसं आहेत, राजकीय क्षेत्रातली माणसं आहेत, समाजकारणातली माणसं आहेत, उद्योग क्षेत्रातली माणसं आहेत, पण अशी मोजकी नावं मला घेणं गरजेचं आहे. या देशाचे माजी मंत्री, माझे मार्गदर्शक प्रेरणास्थान सुरेश प्रभू असतील, त्यांच्या सौभाग्यवती उमा प्रभू असतील, या जिल्ह्यामध्ये पत्रकार म्हणून जे नेहमी मला अगदी जवळचे वाटतात, जे मार्गदर्शन करतात ते दैनिक सकाळचे शिवप्रसाद देसाई असतील, तरुण भारतचे संपादक, तरुण भारत संवादचे संपादक माननीय शेखर सामंत असतील. आणि आपल्या सामाजिक क्षेत्राचं नाव घ्यायचं झालं तर ज्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकता येतील की कुठच्याही गोष्टीवर सोल्युशन नाही असं नाही, सोल्युशन असतं, ते आपण शोधलं पाहिजे आणि त्या सोल्युशनवर एक शांतपणे विचार करून त्याचं विश्लेषण करून ते सोल्युशन त्या ठिकाणी वापरलं पाहिजे. असं मार्गदर्शन करणारे माझे कौटुंबिक मित्र, कौटुंबिक स्नेही मोहन होडावडेकर, त्यांच्याकडूनही बऱ्याच गोष्टी मला शिकता आल्यात. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्समध्ये को चेअरमन म्हणून काम करत असताना त्याही संस्थेचा मला अनुभव अनुभव लाभायला मिळाला. त्यानंतर जनशिक्षण ही जी संस्था होती, जी सुरेश प्रभू त्याचे निर्माते होते, त्याच्यावरही मी साधारण सात वर्ष काम केलं, त्यामुळे त्याही क्षेत्राशी जोडलो गेलो. त्यामुळे समाजातील विविध संस्थात्मक काम करत असताना सकारात्मक एनर्जी घेऊन जी माणसं माझ्याबरोबर वावरतायत त्यांच्यापासून सकारात्मक ऊर्जा मला मिळते. त्यामुळे संकल्प असा निश्चित करण्याची काही गरज नाही. एक दुसरं एक नाव घेता येईल की जे एक मोठ्या पद्धतीने पाचही जिल्ह्यामध्ये काम करतायत ते माझे सन्मित्र सन्मान्य निलेशजी सांबरे. निलेशजी सांबरे शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सबलीकरण यामध्ये काम करतात. ते दोघं भाऊ बहिणी आहेत, मोनिकाताई त्यांच्या भगिनी आहेत, मोनिकाताई सांबरे, जिजाऊ संस्था.
जिजाऊ.
तर त्या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातूनही गेले सात आठ वर्ष मी जोडलो गेलो, त्यामुळे त्या माध्यमातूनही काम करत असतो. एक प्रश्न असा आता माझ्यासमोर निर्माण झालेला आहे की अगदी ग्रामीण भागातील अनेक माणसं येतात, आम्हाला एखादी संस्था काढायची आहे, आम्हाला एखादं मंडळ काढायचं आहे, तर त्यासाठी त्यासाठीही मी माझ्या आयुष्यातला वेळ खर्च करून त्यांना मार्गदर्शन करतो.
मी सनद साधारण दोन हजार अठरामध्ये घेतली. खरं तर मी माझ्या पोटापाण्याचा विषय म्हणून मी वकील व्यवसायात गुंतलेलो नाही. आपल्याला हे काम करत असताना कायद्याचं ज्ञान असावं. स- मग महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या बालविकास मंत्रालयामार्फत जे पोलीस स्टेशनला काउन्सिलिंग सेंटर चालू आहे, दोन हजार बारा पासून त्या ठिकाणी काउन्सिलिंग सेंटर आहे, ज्याचा मी डायरेक्टर आहे. तिथे दोन काउन्सिलर आहेत. आतापर्यंत ज्या ज्या मुली तिथं काम करायला आल्या, नमिता परब होती, आता अर्पिता वाटवे ती काम बघतोय. मला सांगायला आश्चर्य वाटेल की वेंगुर्ला, दोडामार्ग, सावंतवाडी या तालुक्यातील दोनशेहून जास्त घटस्फोट आम्ही वाचवलेले आहेत. कौटुंबिक सल्ला केंद्र ते आहे. कौटुंबिक अनेक विषय त्या ठिकाणी येतात. काही आता या सगळ्या ज्या मीडियाच्या मोबाईलच्या अतिवापरामुळे जे काही गोष्टी निर्माण दुष्परिणाम आहेत त्याचाही विषय होतो.
दुष्परिणाम,
शाळा शाळामधून आम्ही अनेक काउन्सिलिंगचे कार्यक्रम घेतात की टीन एजेसची जी मुलं आहेत त्या टीन एजेसच्या मुलांना योग्य दिशा सापडली पाहिजे, त्यासाठी मार्गदर्शन पण.
मार्गदर्शन,
आणि हे सगळं आम्ही स्वतःच्या खर्चाने करतो. आम्हाला कुठेही काही अनुदान कुठं किंवा मिळत नाही. काही मित्र जे जवळचे असतात त्यांना शब्द टाकला तर ते मदत करतात. त्यामुळे आता आज वाढदिवस आहे म्हणून दुसरा काही संकल्प करण्याची गरज नाही, कारण लोकच एक सकारात्मक विचार डोक्यात घेऊन मोठ्या अपेक्षेने माझ्याकडे येत असतात आणि मी माझ्या आयुष्यातला जो काय वेळ असेल तो वेळ अशा सकारात्मक कामासाठी देतो आणि तो यापुढेही देईन, हाच माझा संकल्प आहे.
क्या बात आहे. अनेक लोक संकल्प घेत असतात, परंतु लोकांनी आपल्याला दिलेली कामं आणि त्या कामाला आपण दिलेला न्याय हाच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संकल्प आहे. खरं तर केंद्रीय मंत्री जे आहेत, माजी केंद्रीय मंत्री, सामाजिक सहकार, राजकीय, अर्थकारण अशा विविध क्षेत्रात ज्यांचं अनेक विद्यापीठांमध्ये लेक्चर्स होतात, ते स्वतः एक या देशातले क्रमांक सातचे सी ए म्हणून स्पर्धा परीक्षेतून त्यावेळेस त्यांची निवड झाली, ते सुरेश प्रभू साहेब त्यांचे मार्गदर्शक आहेत. आणि असे मार्गदर्शक असताना नक्कीच आपली वाट ती ही सकारात्मक ऊर्जा घेऊन त्यांनी सांगितल्याप्रमाणे ती आपण चालत राहावं आणि अटल वाटेवरून चालणारा हा अवलिया छोट्या छोट्यांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना हवावासा वाटतो. आणि म्हणूनच आमच्या या दिलदार मित्राला आमच्या चॅनलच्या वतीने मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी अर्थात आमचा बंटी परब, आमच्या दोघांच्या वतीने मी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि तुमचं हे उत्तरोत्तर आयुष्य असंच अटल चालेवरून म्हणजे वाटेवरून चालत असताना अवघड जरी झालं तरी त्याची तमा न बाळगता आमच्या सदिच्छा श्रीदेव पाटेकर आणि उपरलकरांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत सर. तुम्ही लढत राहा, जिंकत राहा, हीच सदिच्छा व्यक्त करून इथेच थांबतो.